गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज श्रावणी सोमवार. ओम नम शिवाय, रामकृष्ण हरी. नमस्कार सगळ्यांना. आज आली माझ्या छोट्याशा बागेत. तर बागेत काल बेल तोडलेलाच होता, पण बेलाचं झाड तुम्हाला दाखवते. श्रावणात किंवा वर्षभर, वर्षानुवर्ष जे आपल्याला पिंडीवर व्हायला मिळतं ते मी छोटंसं दोन झाडं लावलेले आहेत. त्यामुळं बेलाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणतात आहेत. त्यामुळं रोज बघितलं तर डोळ्यांना खूप त्याचं लाभ होतो. त्यामुळं मी माझ्या छोट्याशा बागेत आलेत. काय काय फुलं आलेत ते मी तुम्हाला दाखवते. माझ्या छोट्याशा बागेतली फुले बघा. हे बघा, हे उमलायचं आहे अजून. आणि हे आहे बेलाचं झाड, एवढं मोठं आलंय. ब्रह्मा, विष्णू आणि महेश अशी माझी छोटीशी झाडं. हे बघा, इथं सुद्धा फुलं आले. वेल, ह्याला पण इतकी सुंदर छान फुलं येतात ना, खूप मला आवडतो. इकडं पण सकाळ सकाळी फुलं उमलायला लागले. काय हे हे उमलले, हे उमलायला लागले. ऊन पडल्याशिवाय ही फुलं उमलत नाहीत. हे एक फुल आलंय, ह्याचा पण कलर खूप सुंदर आहे. हे पण किती सुंदर छोटंसं फुल आलंय बघा, कुटकुटीचं फुल. ह्या कावळ्या आहेत, आमच्या इकडं कावळ्या म्हणते त्याला. अजून वेगळं कोणतरी काय म्हणतं, म्हणजे ज्याच्याकडं त्याच्याकडं म्हणण्याची पद्धत. आमच्या इकडं कावळ्या म्हणते त्याला. मग ह्या मिठाच्या पाण्यात उकळलं पाणी, मीठ टाकलं आणि त्याच्यात थोडं भिजू घातलेत ह्या एक 10-15 मिनटं. आता ह्याच्या मी लाया करणार आहे. कढई ठेवली तापत, आता टाकून घेते लाह्या, झाकण ठेवते. छान अशा हो का, किती सुंदर अशा उमलाय लागलेत लाह्या. सकाळी सकाळी मस्तपैकी प्रसन्न अशी देवाची पूजा केली की सुंदर ना आज प्रसन्न वाटते सोमवार असल्यामुळे. छानपैकी बघा, बेलाची एक शेवा 8 पानं वाहिली देवाला. आणि देवाला आता मी शिवमूठ तांदूळ वाहते. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता जिरा ज्योतिकीची सुद्धा पूजा करून घेते मी.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लाह्याचा आणि दुधाचा नैवेद्य दाखवते. श्रीराम जय राम जय जय राम. श्री कवती विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून वाहे जुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ प्रवरा, जय देव जय देव. आज इतकं प्रसन्न वाटतंय ना सकाळ सकाळी, इतकी छान एनर्जी, मस्तपैकी अशी पूजा केली सकाळी सकाळी. आता देवाला जायचंय, महादेवाला. बघा किती छान वाटतंय आज, खूप खूप म्हणजे खूप छान वाटतंय. चला आता निघालोय महादेवाला. अशी कॉटनची साडी घातली, पांढरी शुभ्र, लिलनमध्येच आहे बघा मस्तपैकी. आता वाहनांचा आवाज खूप येतो बघा इथं, कारण दवाखाना आहे, मेडिकल आहे, किराणा मालाचं दुकान आहेत. निघालो आता महादेवाला. चला तुम्हाला दाखवते महादेवाचं मंदिर आमच्या गावातलं. चला आता मस्तपैकी आता खिचडी करून घेऊया. तूप टाकले, आता मिरच्या चिरले. खिचडीचं भिजू घातले काय, खिचडी करते आता. देवाला जाऊन आले.
देवाला जाऊन आलो, आता खिचडी करते, भूक लागली आता. थोडीशी केळं पण आणली मंडईत ना. माहेरी गेलते, आई आजारी होते म्हणून आईला बघायला गेलते. आईची तब्येत छान आहे आता, तिला बरं वाटायला लागले. आणि मग भावाने वाटाणा आमच्याकडं भरपूर असतो, ते काय मग ताजा ताजा फ्रेश वाटाणा घेऊन आले भावाने, मस्त आहे. देवाला नैवेद्य दाखवते, आता फराळाचं करते ना. श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. देवाला जाऊन आली, आता भूक लागली, फराळाचं करायला तुम्ही पण या. हे बघा, तुम्ही पण या फराळाचं करायला.